श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, गणपती हा पहिला पूजनीय देव आहे हे अधिक दाखवा. कोणत्याही शुभ कार्यापूर्वी गणपतीची पूजा केली जाते. बुधवार हा गणपतीला समर्पित आहे. या दिवशी योग्य विधींनी गणपतीची पूजा केली जाते. असे मानले जाते की ज्याला गणपतीचा आशीर्वाद मिळतो, देवी लक्ष्मी आपोआप तिथे आकर्षित होते. यासोबतच घरात सुख, समृद्धी आणि कल्याण येते आणि त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. भगवान श्री गणेशाला प्रसन्न करणे खूप सोपे आहे. ज्याप्रमाणे भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी कोणत्याही विशेष साहित्याची आवश्यकता नसते, त्याचप्रमाणे देवी पार्वती आणि शिवपुत्र गणेश यांना प्रसन्न करणे सोपे आहे. भगवान श्री गणेश आपल्या भक्तांची श्रद्धा आणि भक्ती पाहतात. ज्या भक्तावर त्याच्या इतकीच श्रद्धा असते तो भगवान श्री गणेश त्या व्यक्तीसारखाच असतो. तो दयाळू राहतो. भगवान श्री गणेशजींना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांच्याकडून तुमच्या खोट्या इच्छा पूर्ण करण्यासाठी शास्त्रांमध्ये काही उपाय सांगितले आहेत. तर चला पाहूया ते सोपे मार्ग कोणते आहेत. बुधवारी भगवान गणेशाची पूजा पूर्ण विधींनी केली जाते, कारण बुधवार हा भगवान श्री गणेशजींची पूजा करण्यासाठी एक विशेष दिवस आहे. गणेशजी वाईट दूर करणारे आणि अडथळे नष्ट करणारे आहेत. असे म्हटले जाते की ज्याला गणेशजींचा आशीर्वाद असतो त्याच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. भगवान गणेश प्रसन्न होतात आणि सर्वांचे दुःख दूर करतात आणि सर्वांच्या इच्छा पूर्ण करतात. मान्यतेनुसार कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी भगवान गणेशाची पूजा करणे आवश्यक आहे. भगवान गणेश स्वतः रिद्धी सिद्धीचे दाता आणि शुभ प्रदान करणारे आहेत. गणेशजींबद्दल असे म्हटले जाते की ते खूप लवकर, तोही तितक्याच लवकर सहमत होतो. भगवान गणेशाला प्रसन्न करण्याचे काही अतिशय सोपे आणि सोपे मार्ग आहेत, ज्याद्वारे तुम्ही भगवान गणेशाला लवकर प्रसन्न करू शकता. त्यापैकी पहिला मार्ग म्हणजे भगवान गणेशाला दुर्वा अर्पण करणे. गणेशाला दुर्वा अर्पण करण्याची परंपरा आहे. भगवान गणेशाला दुर्वा अर्पण करण्याची प्रथा आहे. भगवान गणेशाला दुर्वा अर्पण करण्यासाठी त्यांना दुर्वा गवत अर्पण करा. जो गणपतीला दुर्वा गवत अर्पण करतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तुम्ही दररोज भगवान गणेशाला दुर्वा अर्पण करू शकता. जर तुमच्या कामात वारंवार अडथळे आणि अडथळे येत असतील तर भगवान गणेशाला दुर्वा गवत अर्पण करा. असे केल्याने तुमच्या कामातील सर्व अडथळे दूर होतील. गणेश दुर्वाने खूप सहजपणे प्रसन्न होतो. भगवान श्री गणेशाला प्रसन्न करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे त्यांना दुर्वा गवत अर्पण करणे. दुर्वा गवताने भगवान श्री गणेशाची पूजा करणे गणेशजींना आवडते, कारण दुर्वा गवतामध्ये अमृत असते. गणपती अथर्व शीर्षात असे म्हटले आहे की जो व्यक्ती दुर्वा गवताने भगवान श्री गणेशजीची पूजा करतो तो कुबेरसारखा बनतो. देवांचा कोषाध्यक्ष कुबेरसारखा असणे म्हणजे त्या व्यक्तीला कधीही धनाची कमतरता भासत नाही. परंतु येथे एक गोष्ट लक्षात ठेवा की दुर्वाच्या वरच्या भागात 3 किंवा 5 पाने असतील तर ते खूप चांगले आहे. गणेशजींच्या डोक्यावर नेहमीच दुर्वा अर्पण करा.
गणेशजींच्या चरणी कधीही त्याचा गैरवापर करू नका. गणेशजींना प्रसन्न करण्यासाठी मोजणी केल्यानंतर गणेशजींना 5 दुर्वा म्हणजेच हिरवे गवत अर्पण करा. दुर्वा अर्पण करताना इदं दुर्वा धर्मवहा ओम गं गणपते नमः हा मंत्र म्हणा. यामुळे गणेशजी लवकरच प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तांवर आशीर्वाद वर्षाव करतात. याद्वारे गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. आणि दुसरा उपाय म्हणजे मोदक लाडू. भगवान श्री गणेशाला प्रसन्न करण्याचा दुसरा सोपा उपाय म्हणजे मोदक अर्पण करणे. भगवान गणेशाला लाडू आणि मोदक खूप आवडतात, म्हणून बुधवारी भगवान गणेशाला लाडू आणि मोदक अर्पण करा. मोदक अर्पण केल्याने भगवान गणेश खूप लवकर प्रसन्न होतात आणि इच्छा पूर्ण करतात. गणपती अथर्वशीष यांच्या मते जो व्यक्ती भगवान श्री गणेशाला मोदक अर्पण करतो त्याला गणपती बाप्पा आशीर्वाद देतात. शास्त्रांमध्ये मोदकाची तुलना ब्रह्माशी केली आहे, म्हणजेच मोदकाला अमृताचे समान मानले जाते. याशिवाय गणेशजींना मोतीचूर लाडू देखील आवडतात. याशिवाय गणेशजींनाही काजू आवडतात, परंतु त्यांना कधीही एकच केळी अर्पण करू नका, त्यांना नेहमी काजू अर्पण करा. तिसरा उपाय म्हणजे ते गणेशाला अर्पण करणे. तूप ही अशी वस्तू आहे जी प्रत्येक पूजेमध्ये वापरली जाते. पंचामृतांपैकी एक म्हणजे अमृत. भगवान श्री गणेशाला तूप देखील अर्पण केले जाते. गणपती अथर्व शीर्षात असे नमूद केले आहे की जो व्यक्ती तुपाने भगवान गणेशाची पूजा करतो त्याची बुद्धी तीक्ष्ण होते आणि त्याचवेळी तो व्यक्ती आपल्या क्षमतेने आणि ज्ञानाने जीवनात सर्व काही साध्य करू शकतो. तूप रोगाचा नाश करणारा आणि पोषण करणारा देखील म्हटले जाते. चौथा उपाय म्हणजे गणेशाला लाल सिंदूर लावणे. गणेशाला सिंदूरचा लालसरपणा खूप आवडतो. श्री विघ्नहर्तालाही सिंदूर अर्पण केला जातो. सिंदूर हे मंगळाचे प्रतीक आहे. भगवान गणेशाला प्रसन्न करण्यासाठी लाल सिंदूरचा टिळक लावा. गणेशाला टिळक लावल्यानंतर कपाळावर सिंदूरचा टिळक लावा. तुम्हाला गणेशाचे आशीर्वाद मिळतात. आर्थिक क्षेत्रातील समस्या आणि अडथळे दूर करण्यास मदत होते. गणेशजी या सर्वांपासून रक्षण करतात. तुम्ही भगवान गणेशाला सिंदूर देखील लावू शकता. पाचवा उपाय, गणेशजी प्रसन्न होतात. नियमितपणे शम्मीची काही पाने, जी गणेशजींना खूप प्रिय आहे, गणेशजींना अर्पण करा. असे म्हटले जाते की असे केल्याने घरात धन आणि आनंद वाढतो. शास्त्रांनुसार जवळच असा एकच वनस्पती आहे ज्याची पूजा गणेश आणि भगवान शमी दोघेही प्रसन्न होतात. असे मानले जाते की भगवान श्रीराम यांनी रावणावर विजय मिळवण्यासाठी शमीची पूजा केली होती. सहावा उपाय, तांदळाचे पवित्र दाणे. भगवान गणेशाला प्रसन्न करण्यासाठी पवित्र तांदूळ अर्पण करा. पवित्र तांदूळ म्हणजे जो तुटलेला नाही, म्हणजेच उकडलेल्या तांदळापासून बनवलेला तांदूळ पूजामध्ये वापरू नका. गणेशजींना कोरडे तांदूळ अर्पण करू नका. तांदूळ ओले करा. नंतर ओम ग गणपतये नम या मंत्राचा जप करा. तीनदा जाड चिकन भात अर्पण करा. भगवान गणेशाला प्रसन्न करण्यासाठी हे काही उपाय होते. तुम्ही आर्थिक लाभ आणि सुख समृद्धीसाठी देखील हे उपाय करून पाहू शकता. जरी आपण सर्वजण आपल्या जीवनात धनसंपत्तीची इच्छा करतो, त्यामुळे सुखसमृद्धीसोबतच देवी लक्ष्मीचाही घरात वास राहतो.
असे मानले जाते की ज्याला भगवान गणेशाचा आशीर्वाद मिळतो त्याच्या घरी स्वतः लक्ष्मी आकर्षित होते. म्हणून जर तुम्हाला आर्थिक लाभ आणि सुख समृद्धी हवी असेल तर बुधवारी सकाळी लवकर उठून स्नान करा. कांस्य प्लेट घ्या. चंदनाच्या लाकडाने बटाट्यावर ओम गण गणपतये नमो लिहा. त्यानंतर प्लेटमध्ये 5 बुंदी लाडू ठेवा आणि कोणत्याही गणेश मंदिरात दान करा. यामुळे आर्थिक लाभ होण्याची शक्यता निर्माण होईल. त्याचप्रमाणे इच्छा पूर्ण करण्यासाठी बुधवारी कोणत्याही गणेश मंदिरात 5 दुर्वा गवतासह 21 गुळाच्या बिया अर्पण करा. गणेश मंदिरात जाऊन गणपतीला अर्पण करा. असे केल्याने गणेश अनेक इच्छा पूर्ण करतात. तसेच बुधवारी गणेशाला शुद्ध तूप आणि गूळ अर्पण केल्याने अचानक धनप्राप्ती होण्याची शक्यता असते. आणि अज्ञानाचा नाश करण्यासाठी अभिषेक करा. भगवान गणेशाला विघ्नहर्ता म्हणतात, म्हणून कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षात बुधवारी घरी मातीचा गणेश बनवा आणि शुद्ध आसनावर स्थापित करा. आता विधीनुसार त्याची पूजा करा. पूजा केल्यानंतर ताज्या उसाच्या रसाने अभिषेक करा. अभिषेक केल्यानंतर मोजा आणि गणेशाला 5 दुर्वा घास अर्पण करा. हा उपाय केल्याने भगवान गणेश काही दिवसांत सर्व अडथळे दूर करतात. वरील उपाय करण्यापूर्वी गाईच्या तुपाचा दिवा लावा. पूजा करताना फक्त पिवळ्या रंगाचे आसन वापरा. पूजामध्ये गणेशाची स्थापना करा. हा उपाय फक्त पिवळ्या रंगाच्या कापडावर करा. पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा. असे केल्याने भगवान गणेश सर्व इच्छा पूर्ण करतात. तर भगवान श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळविण्यासाठी हे काही खास उपाय होते. मला आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्याचा फायदा घेता येईल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भगवान श्री गणेशाचे आशीर्वाद तुमच्यावर नेहमीच वर्षाव करत राहोत. गणेश तत्व केवळ देव नव्हे तर एक जीवन मार्ग. 1. गणेश म्हणजे काय? तात्विक अर्थ. गणेश हे 2 शब्दांनी बनले आहे. गण बरोबर समूह पात इंद्रिये पात मनाचे विभाग. ईश बरोबर स्वामी बाई नियंत्रक. म्हणजेच गणेश म्हणजे मनावर आणि इंद्रियांवर नियंत्रण ठेवणारा प्रभू. तो आपल्याला शिकवतो की बाह्य अडथळ्यांपेक्षा आत्मिक नियंत्रण महत्वाचे आहे. 2. गणपतीचा इतिहास वजा पौराणिक कथा. 1. शिव पार्वतीचा पुत्र. पार्वती मातेने आपल्या अंगावरचा उटण लावून गणेशाची मूर्ती बनवली. शिवाने न ओळखता त्याचे शिर धडापासून वेगळे केले. नंतर एका हत्तीचे शिर लावले गेले आणि तेव्हापासून तो गजानन बनला. 2. तुलसी विवाह. एकदा गणेश तुळशीच्या वनात बसला होता. तुळशीने त्याच्याशी विवाहाची मागणी केली. गणपतीने नकार दिला, म्हणून तिने त्याला शाप दिला की तुझा दोनदा विवाह होईल. गणपतीनेही तिला शाप दिला, वजा तू पवित्र तर होशील पण विवाहासाठी वापरली जाणार नाहीस. यामुळेच गणपतीच्या पूजेत तुळस टाळली जाते.
3. गणपतीच्या विविध रूपांची माहिती. वक्रतुंड, असुर मत्सरासुरचा पराभव करणारा. वक्र, वाकडी सोंड. एकदंत, एकाच दाताने महाभारत लिहिले. दुसरा दात परशुरामाशी झालेल्या संघर्षात तुटला. महालक्ष्मी गणेश, गणपती आणि लक्ष्मीची एकत्र पूजा केल्याने धन आणि बुद्धी दोन्ही प्राप्त होते. हरिद्र गणपती, हळदीने बनवलेला वजा विवाह व सौख्यासाठी पूजला जातो. 4. वर्षभर गणेश उपासना कशी करावी? संकष्टी चतुर्थी दर महिन्याची. उपवास करा. रात्री चंद्रदर्शनानंतर नैवेद्य, गणपती स्तोत्र किंवा अथर्वशीर्ष पठण. विनायक चतुर्थी शुक्ल पक्ष, नवीन कार्याची सुरुवात, नोकरी, व्यवसाय यासाठी सर्वोत्तम दिवस. गणेश जयंती माघ शुद्ध चतुर्थी, भगवान गणेशाचा जन्मदिवस. प्रातस्नान, अभिषेक, जप, लाडू नैवेद्य, दुर्वा अर्पण. 1. स्वच्छता आणि शुद्धता राखा. गणपती स्वच्छता आणि पवित्रतेचे प्रतीक मानले जातात. घर, मंदिर व मन या तिन्ही ठिकाणी स्वच्छता ठेवा. 2. दुर्वा, मोदक व लाल फुलांची अर्पण. गणपतीला विशेषतः दुर्वा, त्रिनेत्र असलेली गवताची पाती, मोदक आणि लाल फुले प्रिय आहेत. त्यांचे अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. 3. ओम गणपतये नमः जप. दररोज सकाळी किंवा सायंकाळी हा मंत्र जपल्याने गणपतीची कृपा मिळते व विघ्न दूर होतात. 4. बुधवारी उपासना. गणपती बुधग्रहाचे अधिपती आहेत. बुधवारी उपवास करणे किंवा विशेष पूजन करणे लाभदायी मानले जाते. 5. बुद्धिशक्तीची प्रार्थना. गणपती हे बुद्धी, विद्या व यशाचे देव आहेत. त्यांच्यासमोर प्रार्थना करताना माझ्या कुटुंबाला ज्ञान, विवेक व आनंद लाभो अशी याचना करावी. 6. प्रामाणिकपणा व सदाचार. गणपती सत्यनिष्ठा आणि सदाचाराचे प्रतीक आहेत. दैनंदिन जीवनात सत्य बोलणे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.